रेट ठरलेला झाला पहिला, पंचवीस यांनी लिहून घेतले.
दोन मिनिटं द्या.
नाही, एक मिनिट जरा, कोण यंत्रणा?
विहिरीची यंत्रणा खाली कोणती?
ते अमोल अमोल
आणि E P O.
कोण पाहतं मला
ते अमोल.
बरं
एक अजून.
तुमचं काय म्हणणं?
P T O.
यांना माहीत झालं का?
सर, ई पी ओ आहे, ऑनलाईनची प्रोसेस करते, त्याला तीन तीन चार स्टेप आहे ऑनलाईन करायला, कारण आता डायरेक्ट प्रस्ताव घेऊन क्रम वर्कआउट देता येत नाही, सगळी ऑनलाईन प्रोसेस सरची पूर्ण.
ऐका आता, मला काही सांगू नका. तात्काळ विहिरी सगळ्या मंजूर करून द्या. एवढंच मला सांगायचं आहे. मला याच्यानंतर विहिरीची तक्रार येता कामा नये. ती माझी जाणीवपूर्वक टाळली, माझी त्रुटीच नव्हती. आता ते एक शेतकरी उभं राहिले तर ते म्हणे आमचे ऑनलाईन सगळा प्रस्ताव दिल्यानंतरही आणि त्रुटी नसतानाही मान्यता नाही दिली. ते का समोर उभे?
माझ्या सर आम्हाला माहिती आहे, माझ्या फाईलमध्ये त्रुटी दाखवतो मी. विस्तार अधिकाऱ्यांनी सही केलेली, ऑनलाईन का होत नाही?
नाही, मास्तर तुमचीच नाही, सगळ्यांच्याच.
नाही नाही सगळ्यांची म्हणजे
एक- एकाच वेळेस सगळ्याच
नाही, एकाच वेळेस म्हणजे माझ्या गावातले पूर्ण होत आहे आणि माझीच का नाही होत?
हा, हे महत्वाचं.
हे महत्वाचं.
माझ्या गावातले बाकीच्या का होत्या, मग माझी का नाही होत?
आई साहेब, एक मिनिट.
मला एक सांगा.
आठ नंबरला नाव आहे ठरावामध्ये सर आपलं. माझं सरांनी आठच नंबरला ठराव आहे. पस्तीस विहिरी गावाचे मंजूर आहे. माझ्या फाईलमध्ये एक पण त्रुटी नाही. मी इथं पण आलो होतो, इथं पण फाईल घेऊन गेलो साहेब.
नऊ नंबर आला, गाव ठाण्याचा.
सगळं क्लिअर आहे गाव
आठ नंबरला नाव म्हणतो ते ठरावात.
आम्ही स्वतः ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे.
ठरावात.
बाकीच्या पण
चौदा फायले तिथे बाजून टाकले आहे ना, ते म्हणते की
एक गोष्ट, साधी गोष्ट तुम्हाला सांगतो मी. फाईल कोण दाखल करतं? शेतकरी का ग्रामपंचायतचा?
ग्रामपंचायत.
कोण करतं दाखल?
ग्राम
ग्रामपंचायत करते. त्या ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांनी गावातून फायली सगळ्या करून घेतल्यावर तुमच्याकडे दाखल करतो का? व्हिडिओ व्हिडिओकडे आणून दाखल करतो का? करतात ना. मग ऐका ऐका ना, सरपंच आणतात, व्हिडिओ आणतात, बरोबर आहे? ग्रामपंचायत ग्रामसेवक तुमच्या ग्रामपंचायत पंचायत समितीमध्ये त्याची नोंद होत असेल ना की याची फाईल जमा झाली, म्हणजे थोडक्यात काय, नाही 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 ग्रामसभेत आता तुमच्याकडे आल्यावर बोलू लागतो, तुमच्याकडे नोंद होते ना किंवा एक एप्रिलला कल्याण काळेची फाईल जमा झाली, बरोबर आहे? एक मार्चला किंवा एक जानेवारीला आता आम्ही झाली किंवा पुढे गेल्यानंतर जून महिन्यात देशमुख साहेब झाली, अजून कोणाची झाली, बरोबर आहे? तारखा असेल, मग तारखेप्रमाणे तुम्ही आतापर्यंत कोणत्या तारखेपर्यंत कोणत्या महिन्यापर्यंत सॉर्ट आउट करून पुढे नेलं याद्या?
त्याला काय क्रायटेरिया आहे तुमच्याकडे? लावा नियम. आम्हाला नियम लावताना नियम लावा. मी विचारतो, जाने एक एकतीस मार्च पासून एकतीस मार्च पासून फायली तपासणी चालू झाली. मग एक मार्च, एप्रिल झाला का मे झाला, जून झाला, जुलै झाली, तिथपर्यंत तपासत आले. आणि आता कोणत्या महिन्यापासून पुढच्या बाकी आहे? साधी सिंपल गोष्ट आहे ना. ज्याला नंबरिंग आहे आपल्या फायलीला, त्या सिनियरिटी प्रमाणे आमचं काम करा. आमचं म्हणणं नाही तुम्ही पावळे आप्पाची फाईल हे मार्च महिन्यात आली किंवा फेब्रुवारीत आली आणि ज्याची जुनी मागच्या वर्षात आली तिची नका करू आणि पावळे आप्पाची आली करा असं म्हणतो का?
तीन वर्ष
लावा ना नियम.
नियम लावला तर तुम्हाला त्रास होणार नाही.
हा.
त्रास आहेच ना मग आता.
हा, हे हे तिकडे
आठ तारखेला ऑक्टोबर महिन्याच्या त्याच्यात अजून फायली काही मंजूर व्हायच्या बाकी. मला सांगायचं काय तुम्हाला, लोकांना पाच लाख रुपयाचा लाभ आपल्या तालुक्याला वंचित का ठेवता आपल्या लोकांना तुम्ही? केवळ तुमच्यामुळे ना.
बरोबर.
सरकार पैसे द्यायला तयार आहे आणि तुम्ही गावातल्या तालुक्यातल्या लोकांना पैसे मिळू देईना. याच्यात तुमच्या पाठीमागं कोणाचा हात आहे असा की आता आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला विहिरी नाही मिळायला पाहिजे असं म्हणणारा?
लय मोठा हात आहे.
सहा हजारापैकी तुम्ही आत्ताशी बाराशे विहिरी केल्या, वर्ष गेलं ना त्याच्यात.
त्याला निकष
आता एक महिन्याने वर्ष संपवल्या एकतीस मार्चला.
त्याला आता काय करायचं कशा विहिरी आता या साईटवर जाऊन करायचं कशा ना आता या काय त्याचे निकष?
सांगा, काय करायचं मला नाही नाही, ते निकष तर ते आहे. कुशल कुशल काम आहे ना ते.
हो ना, मग ते विचार आहे.
बोला ना, काय?
ते चाऊस जेसीबी घेऊन गेले का?
विषय वेगळा आहे. विषय ऐका ना, ते सगळ्या लाभार्थ्याला जे माहिती आहे त्याच्यावर आपण
अहो सर, चार चार बावड्या द्यायचे, वीस चार चार वीस द्यायचे वावर.
की सगळ्या सहाच्या सहा हजार लोकांना विहिरी मंजूर झाल्या पाहिजे, जर त्यांच्या कागदावर काही त्रुटी नसेल तर.
छः छः महीने दो साल से पूरी भी नहीं हुई तो
साहेब, पत्र देऊन दोन महिने झाले. साहेब नाही एक तारखेला तर दोन तारखेला.
क्यों?
कधी करता
रिपेयर करते हैं, उसके बारे में बता दो।
आणि आता आपल्याकडे मार्च आणि हा कोणता आहे आता? फेब्रुवारी आणि मार्च हे दोन महिने काय आपल्याकडे?
एल आर सी चालू आहे.
त्याला काही टार्गेट ठेवून ते पूर्ण करावे लागेल.
मला याच्यानंतर कोणत्याही कार्यकर्त्यांनी मला याच्यामध्ये पक्षाचा भेद करायचा नाही, जाती भेद करायचा नाही, गरीब श्रीमंत करायचं नाही, सगळं सगळ्यांना द्या. आमचं म्हणणं हे आहे, फक्त तो नियमात बसावा, याच्यापेक्षा काय वेगळं आहे? एकही घरकुल आणि एकही विहीर या गरिबापासून त्याला त्या योजनेपासून वंचित ठेवू नका. आणि काय गोटे
गायगोठे किती झाले आता मागचे?
ते काय बोलू बसून बोला, बसून बोला, भाषण नाही करायचं आपल्याला, बसा बसून बोला.
सर, आज अ, मी तुम्हाला धन्यवाद देतो पहिल्यांदा, मुद्द्यातच बोलतो की तुम्ही या ठिकाणी मिटिंग घेतली, सगळ्या विभागाची घेतली, शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, सगळ्या विभागांनी
मुद्द्यावर
अहो, कृषी विभाग बाकी अजून.
खास कृषी विभाग, ऐका ना खासदार साहेब, खरंच मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो, कारण आम्हालाही आनंद वाटला की आमचे खासदार लोकप्रतिनिधी या ठिकाणी आल्यानंतर जनतेसाठी भांडले. पण हा जो विहिरीचा विषय घेतला सर तुम्ही, त्याच्यामध्ये एक छोटीशी रिक्वेस्ट आहे तुम्हाला शेवटचं साहेब, आम्ही थोडंसं भडक आहे कार्यकर्ते, त्याच्यामुळे तुम्हाला आमचा रागही येतो. सुरुवातीला तुम्ही आम्हाला जेव्हा सांगितलं की आम्ही एक रुपया घेणार नाही, तर तिथपर्यंत ते ठीक होतं, पण तुम्ही पैसे घेतले ते बी सोडून तुम्ही ते स्वतःनी घेतले, त्याचंही काही म्हणणं नाही माझं, कोणा घेतले काय घेतले तेही सोडून द्या.
या या.
पण आत्ताची खासदार साहेब रिअल कंडिशन अशी की बा खाली जी छाननी चालू आहे, जो पैसे देईल त्याचं नाव घेतलं जाईल, ही छाननी चालू आहे सर.
पण पंचायतपासूनच सुरुवात आहे सर ती.
रिअल मध्ये असं आहे सर, रिअल मध्ये सर, तुम्ही पैसे भरणार
आता आता जर का विहिरी मंजूर झाल्या नाही साहेब, याला जबाबदार आपण पंचायत समिती आणि आपण तुम्ही लोक तिथं हात एवढं बटन ठेवा, आपल्याला सांगू.
ही ही छाननी खासदार साहेब, खासदार साहेब एवढं त्यांना सांगा, ही छाननी त्यांनी पद्धत बदलावी, जो त्याच्यावर पैसे देईल साहेब, काही लोक काही लोक पैसे
तारीख घ्या साहेब त्यांच्याकडून, तारीख घ्या कधी करणार.
दोन मिनिटं ऐका, इथं इथं दोन मिनिटं आपल्याला मीटिंग संपवायची आहे, अजून मला तहसील ऑफिसला जाऊन मीटिंग घ्यायची आहे.
देऊ शकत नाही ना, काही लोक पैसे देऊ शकत नाही.
बीडीओ साहेब, बीडीओ साहेब, मी तुमच्या कॅबिनला चहा घ्यायला येतो आत्ता, आम्हाला चहा पाजा, मी तो तहसीलला जातो, दोन मिनिटं ऐका. आणि तिथं आलेले जेवढे कार्यकर्ते तुम्ही ऑफिसमध्ये बसा, त्यांचे निवेदन घ्या, त्यांच्या सगळ्या कामाची विषय मार्गी लावा. मग तो विहिरीचा असो, घरकुलाचा असो, पेमेंटचा असो, अर्धवट बाकी असो, समजून घ्या विषय आणि ते संपवा मार्गी लावा.
सर फायली द्यायच्या ऑफिसला सर, पण ते कार्यकर्त्यामुळे करते सर.
साहेब साहेब.